जळगाव जिल्ह्यातील चोपडा यावल रावेर आणि मुक्ताईनगर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर केळीचे उत्पादन घेतले जाते सध्या केळी काढणीच्या टप्प्यावर असताना चोपडा तालुक्यातील केळी पिकावर करपा रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत हा बाग जून महिन्यात लागलेला आहे हा सहा महिन्याचा होतोय तो असं पकडून घ्या घ्यावर निश्चण्याच्या अगोदरच आहे मोठ्या प्रमाणावर करपा दिसतोय करपा भरपूर करपा आता दिल काही का सांगतायत नाही असं झालंय त्याच्यात फवारणी वगैरे काही करण्यात फवारणी आम्ही आणले चोपड्याहून दुकानदारांनी दिली नेटिव्ह मारले याला आम्ही करप्यातून ड्रिप वाटून सोडलंय बाकी ते म्हणे सोडल्यानंतर थांबून जाईल असं दुकानदार सांगतायत होतोय का मग तसं परिणाम नाही कारण पहिले खालचे पानं करता लगेच आला तो अटक आला म्हणजे करपा जो जो आहे तो पण पण कमी होत नाही याला याला लागून कांद्याबागे याच्यावर लगेच अटक येतो तो म्हणजे आता तोंडाशी आलेला तो माल जो आमच्या म्हणजे आता काही दिवसात तो निघणार आहे तो निघणार आहे आता पंधरा वीस दिवसात तुम्ही आता तुम जाण्याची शक्यता आहे कारण याच्यावरची अटॅक त्याच्यावर जाते त्याच्यावर अटॅक होतोय हो आणि आज करपा राहिला नसता तर उत्पन्न चांगलं आलं असतं उत्पन्नाचे अजून म्हणजे बाग पूर्ण निसलेला असता आम्ही थांबून मी, था, मी दिले त्याला माल मटेरियल कसं आहे करपा चालू आहे करपा सुरू आहे कृषी विभागवाले कोणी येत नाही का कृषी विभागवाले कोणी नाही आजपर्यंत आलेले नाही रोज अकरा वाजता उठाय काय पाहतील त्यांना फोन लावायचे नऊ वाजेपर्यंत फोन त्यांच्या सुचवतो बरोबर म्हणजे का शेतकरी आहे जो केळी उत्पादक शेतकरी आहेत तो संकटात सापडलेला आहे केळी उत्पादक म्हणजे दोघीकडून दो शेतकरी पहिले व्यापारी कमी भाव देत आहे बोटापेक्षा चारशे पाचशे रुपये कमी परत अजून असाय आजार येत आहेत करपा खूप म्हणजे गेड्यांवर गडांवर फवारापेक्षा काल मसरांसाठी बुरशी नासाय म्हणजे शेतकरी चारी भावनी आहे आता म्हणजे जो खर्च आहे तो भरमसाट होतोय खर्च म्हणजे भरमसाठ म्हणजे आता करपा स्पेशल चालू या आठवड्यातच अकरा हजार बारा हजार रुपये लागून गेले स्पेशल त्याच्यासाठी अजून अच्छा अच्छा तरी देखील करपा कमी होत नाही वाढत